नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 11/7/2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे कारंजा, अवकाळी आहे 400 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,605 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे शिंदी शेलू, अवकाळी आहे 57-58 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाळी आहे 65 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाळी आहे 900 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे 1272 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,650 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,425 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाळी आहे 368 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 12,000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,050 300 रुपये, 10,300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी तुरीला 11,300 200पासून 11,500-600 रुपये भाव मार्केटमध्ये तुरीला चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.